सँडविच, भेंडी, वांग तेवढंच.
हां, सँडविच, भेंडी, वांग, अजून? तू मला मगाशी म्हणालीस की भेंडीची भाजी सुप्रमसी आहे या सेटवर, खूप आवडते तुमच्या दोघांना भेंडीची भाजी.
मला भयंकर भेंडीची भाजी आवडते.
हां,
कोणाला भेटायला यायचं असेल तर त्यांनी भेंडीची भाजी घेऊन यायची.
कुठल्या टाईपची ते पण सांगून टाक.
मला कुठलीही भेंडी आवडते, सकाळ दुपार संध्याकाळ. मी कोणाकडे गेल्यानंतर पण मी म्हणते भेंडी चालेल मला, मी होऊन सांगते. आणि योगायोगाने याला पण भेंडी खूप आवडते.
याला पण आवडते.
सो आमच्या डब्यात हो गवार, हो हो हो, मेथी, <laughs>
वा, तुला वांग आवडतं का? आपण वांग. कमाल कमाल
कमाल कमाल कमाल.
कमाल कमाल,
हा,
कमाल सांगितलं, मला सगळंच आवडतं.
आम्हाला सगळ्या भाज्या सगळं आवडतं.
तुला सगळंच आवडतं.
हा
सगळ्या भाज्या आवडतो, फक्त कारल्याची भाजी नाही आवडत.
कारल्याची भाजी नाही आवडत तुला? बरं,
लई तिखट असते ती भाजी.
तिखट तिखट हा
लय तिखट असते, मला वाटलं कडू असते.
एक ना जीभला जाळच लागते खाल्ली की, एकच घास खाल्ली.
हो, जिभेला जाळ लागतोय खाल्ली की, असं तो आता म्हणाला. बरं, पण
माती लागते तुमचं नाही, कारण तुम्ही मोठे.
का तू तर बोललास की सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी तुझ्यासाठी छोट्या आहेत, मग आता तुला कशी तिखट लागते?
<laughs> छोट्या आहेत मग.
हा
तू मला काय बोललास मगाशी?
मम्मा, ती छोटी गोष्ट आहे ना.
मग छोटी गोष्ट मग तुला तिखट नाही लागायला पाहिजे.
अरे
अडकलाय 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 अडकला, आम्ही जिंकलोय, तू अडकलाय.
फसला आता, आता आता फसला, फसला आता.
दोघूची भाजी आवडते
मला कारला आवडतं. मला कारल्याची भाजी खूप आवडते. मी सकाळ दुपार संध्याकाळ कारल्याची भाजी खाऊ शकते.
एवढं एक्सप्रेशन मी अख्ख्या आयुष्यात पण नाही देणार एक साथ.
साईराज, तू काय खातोस रे दिवसभर?
मला.
हा,
भेंडी.
भेंडी. दिवसभर भेंडी खातो?
ऍक्च्युली आमच्या दोघांना विचारलं तर आम्ही भेंडीच सांगतोय ना, आपल्याला भेंडी आवडते.
तुझ्या टिफिन मध्ये काय असतं रोज?
भेंडीच आणि कधीतरी वांग.
रोज भेंडी असते, कधी कधी वांग. हॅलो, तुम्ही काय दिवसभर खाऊ शकता सर?
एक असं नाहीच सांगता येणार मला खरंच.
आम्ही फक्त भेंडी, सँडविच आणि वांग.
तो तेच वांग तेच बोलतोय आता.
सँडविच.
ती कंटाळली आपल्या भेंडीला, आपण नको आपण
मला आता असं वाटतं मिसळचा प्लॅन चेंज करून आपण सँडविचचा प्लॅन इथे करूयात नेक्स्ट टाइम. स्टॉल टाकूया सँडविचचा इथे.
अरे बाबा, मला तेच आवडतंय.
मम्मीनी बनवलेलं काय आवडतं साईराज?
मम्मीने भेंडी,
भेंडी. बरं, मम्मी भेंडी चांगलं बनवते का?
अरे ते
वांग वांग पण
वांग पण चांगलं बनवते. अजून?
सँडविच.
सँडविच बनत नाही ग त्यांच्या
सँडविच आमच्या घरी बनवू शकतो.
बर बरं बरं बरं.
घरी सँडविच नाही बनत ना तुमच्या घरी?